अहिल्यानगर गौरव गीताने महोत्सवात रंग भरले, गीत सादरकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त आयोजित पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये अहिल्यानगर गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या महोत्सवात सादर करण्यात आलेल्या अहिल्यानगर गौरव गीताने उपस्थितांचे मन जिंकले. या भावस्पर्शी गीताचे गीतकार संजोग धोत्रे, संगीत संयोजक डॉक्टर नीरज करंदीकर, गायिका अपूर्वा निषाद आणि गीताची संकल्पना व निर्मिती करणारे गौतम मुनोत यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. हा सत्कार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, स्वागताध्यक्ष धनश्री विखे पाटील, विचार भारतीचे राजाभाऊ मुळे, धनंजय जाधव, निखिल वारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अहिल्यानगरच्या सांस्कृतिक वैभवाचे आणि अहिल्यादेवींच्या कार्याचे प्रतिबिंब असलेल्या या गीताने संपूर्ण कार्यक्रमाला एका विशेष उंचीवर नेले. प्रेक्षकांनीही या सादरीकरणाला उभे राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.